चंद्रशेखर बावनकुळेंचा शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जोडेमारो आंदोलनाद्वारे निषेध. वाशिम येथे दिनांक ५ ऑगस्ट रोजी भाजपाचा पदाधिकारी कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपल्या भाषणातून पक्षप्रमुख उध्दव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर बोचरी टीका केल्याने वाशिम जिल्हा शिवसेना व तालुका शहर शिवसेनेच्या वतीने पाटणी चौक येथे दिनांक ६ ऑगस्ट रोजी चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रतिमेला जोडेमारो आंदोलनाद्वारे जाहीर निषेध करून जोरदार घोषणा देण्यात आल्या. या आंदोलनाद्वारे वाशिम शहरात राजकीय वातावरण गरमागरम झाले आहे. सध्या महाराष्ट्रात उध्दव बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाचा बोलबाला असल्यामुळे पक्षप्रमुख उध्दव ठाकरे यांना एक प्रकारे टार्गेट केल्या जात असल्याचे यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख सुरेश मापारी यांनी सांगितले. यामुळे या महाराष्ट्रातच नव्हे तर वाशिम जिल्ह्यात शिवसेनेचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही. तर चंद्रशेखर बावनकुळे यांच्या शिवसेनेच्या वतीने
वक्तव्य करायची आणि
निषेध करून जोडेमारो आंदोलनामध्ये
शेतकऱ्याचे कैवारी म्हणून, कुटुंब प्रमुख म्हणून अख्खा महाराष्ट्र ज्यांना ओळखतो त्यांच्याबद्दल वाईट अशा पद्धतीचं वक्तव्य बावनकुळे साहेबांनी केलं आणि त्याच्यामुळे या भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळेचा या वक्तव्याचा आम्ही शिवसेना वाशिम जिल्ह्याच्या तर्फे जाहीर निषेध व्यक्त केला आहे आणि.